मारता, सोनुकली बाबुटली नटुकली बटुकली चिटुकली पुढे येत तसो हाक मारता.
मोठा गोटा.
आता ह्यो आमचो गाव आणि ह्या गावाच्या पारावर मी हिजाचा ऑफिस घातलंय. आता तुम्ही म्हणतालात हापूस काढणारो माणूस हापीस कशा घालतलो? ओ कारण हो तसाच असा. ओ दिव्यात रवणारो चुलतो तेका मालदिव्याक जावचा, सातेरीच्या मेवणी Saint Francis, Saint French rice, Saint fried rice, Saint फ्रान्सिस्कोक जावचा. येस. आणि भोसरीच्या मित्रा, ओ नाही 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 तसा नाही, भोसरीच्या मित्रा बॉस्टनला जावचा. ओ म्हणान मी हो सगळं घाट घातलाय. तर पहिलं कस्टमर येता जिसके फिल्म चली नहीं डंकी, याचा शाहरुख खान फ्रॉम डंकी.
लुट पुट गया, लुट पुट गया, मैं तो गया, मैं तो लुट पुट लुट पुट लुट पुट गया, लुट पुट गया.
<laughs>
मदन चोपड़ा, मेरे एक्टिंग के बीच में मत आओ.
लावून दितले खचखनो. काय झालं तुका? काय सांगलेलं? एवढी साधी स्टेप सांगलेली ती तुका जमाक नाही. अरे डंकी कमी मेला डॉंकी वाटलं.
हाँ, really?
Rail का हय बघ, अरे एक जमीन चक्रा, अरे एक जमीन चक्रा पेटव.
हाँ,
अरे माका नाही रे, हंका पेटोय.
हाँ, यार.
ह्या घे, हा पेटोय.
परेश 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 परेश.
हे,
हा आता दिवाळीत कसा करतात?
दिन दिन दिवाळी गाई म्हशी ओवाळ.
ताडी दी हात पुढे कर.
लुट पुट गया, लुट पुट गया, मैं तो गया, मैं तो लुट पुट लुट पुट.
अरे वा शाबास. अरे एवढी सोपी स्टेप तुका जमाक नाही. हा बरा, आता हे बघ, तुझं नाव काय सांग?
Call me S R K, Sakharam Rajaram Khot. Everybody in Kankavli.
बरा, खडे जाऊचा तुका?
मला मला जुबाय.
अरे मला डुबाचा आता व्हाळात जाऊन डूब हडे काय बोंडू काढू गेलस?
मदन चोपड़ा, चुपचाप वीजा मेरे हवाले कर दो.
काय फोडी, चल चल, सगळे इल्यानंतर ठरवतले कोणाक काय देवचा. आता जा दुसऱ्या कस्टमरक बोलो, चल रे. तर दुसरं कस्टमर येता ज्याची सगळी नाटकं येतात नम्रात, तेच आपले खोटे नट सम्राट.
भारुनिया अवकाशच अवघा खेळ नवा रंगेल.
इले काय रे?
भारुनिया अवकाशच अवघा खेळ नवा रंगेल.
स्पॉट दे रे.
आता सुरू कर. कोणी विजा देत का रे विजा? या तुफानाला कोणी विजा देत का? हे तुफान विजा वाचून, विमानातल्या पिझ्झा वाचून, ढगातल्या स्टोरीज वाचून, जेवण देणाऱ्या सुंदर पोरी वाचून ऑफिस ऑफिस मध्ये हिंडतय रे. जिथून लगेच विजा मिळेल असा माणूस शोधतय रे. कोणी विजा देत का रे विजा?
अण्णा अण्णा वनकम इल्ले.
अण्णा नाही रे, मी आप्पा.
वा आप्पा, मग मारा गप्पा, नाही तर मारी धप्पा धप्पा. औचित का कविता झाली बरे.
नाईस नाईस.
अरे पण तीच कविता नाजायज बाळासारखी मला का जन्माला घातलं, मला का जन्माला घातलं असं बोलत बोलत कणकवलीभर फिरतीये बघा.
मी जाऊ होयो की मी जाव?
हवाय हवाय.
बरा इलाज तसे नाव सांगा.
जो आपल्या जागी ठामपणे उभा आहे तो मी आहे.
वॉचमनचं काम करता का तुम्ही?
मध्ये मध्ये बोलू नकोस रे.
नाही.
मी आहे जुलियस सीझर, मी प्रतापराव, मी ऑथेलो, सुधाकर आणि हॅमलेट आणि मीच आहे गणपत रामचंद्र बेलवलकर, नट सम्राट.
Cancel, visa cancel. अरे यो आतंकवादी हा, किती नाव घेऊन फिरता यो.
ना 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 ना.
कणकवली पोलीस स्टेशन
अरे नाही रे, अरे काय भारी बेरिंग पकडलं होतं मी. शी. अहो मी एक नॉर्मल पुण्याचा मी एक नॉर्मल पुण्याचा माणूस आहे. बस तसे.
पुण्याचा नॉर्मल.
हा हा नाही,
तुका तरी पट्टा हसा नको, खरे जाऊचा असा.
मला माझ्या मुलाला भेटायला जायचंय उसात. उसा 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 यू एस ए उसा.
उसा विधात्या.
विधाता. नाही नाही, मी विधाते, मी प्रसाद विधाते, मी पुण्याचा आहे.
हो मग तुम्ही विधा कशा करतास? अपमान करा ना. काय रे चारू?
एक मिनिट, नाही पुण्याच्या लोकांशी नीट बोलायचं हा.
हा मग
काय रे पशा, आम्ही भन्नाट आहे,
हो
येस
आम्ही युनिक आहे,
हो
येस.
आम्ही तुम्ही समजून घ्या हे.
हो, तुम्ही भारीच असाल, तुम्ही एक नंबराक असाल. पण एकदा कोकणात येऊन बघा, नाही दोन दिवसात मालवणी शिकलात आणि आयुष्यभरासाठी कोकणात राहिलात तर माझं नाव बदला. चला आता जाऊन थोडे उभे राहा. नाही रे, तिसऱ्या कस्टमरला बोलवा, मग बघूया काय तर. जेका मिळत नाही विजाची तारखा येता एम सी बारका. अरे ये
काय
अरे थांबा, अरे काय चालला?
रा रा रा, ये बस्ती अपन की और बस्ती का मैं आत्मा, नाम एमसी बार का, कर देगा तेरा खात्मा.
अरे नाही रे, नाही रे, अरे किती कर्कश आहे रे हा बाळा.
ए
ए अरे नाही रे चिमण्या, नाही रे, अरे मी असं होऊ देणार नाही रे. अरे गाणं असं तालात असलं पाहिजे रे, समेवर टाळी आली पाहिजे. घे बरं घे. हम्म.
बस्ती में अभी आ गया लाइटर, मैं रैप करता बेटा तुझसे भी बेटर, एडी चाली करेगा तो बना दूंगा बेटर.
अरे नाही रे, अरे अलार्म सुद्धा सुरात असतो रे. नाही रे चिमण्या, नाही रे.
तुम्ही कशाला दाद देता विद्यार्थी त्याला?
ए बंटाय, तू पुण्यात आहेस का रे?
पुणे काय असतं रे? पुणे म्हण पुणे.
मेलो.
मांडीच्या खालचा जो अवयव आहे ना,
गुडघा गुडघा.
त्याला गुडघा असं म्हणतात. अक्कल इकडे वरती असते. जर का ती वापरलीस तर तुला कळेल की या फालतूपणावर जर का कोणी अपमान करत असेल तर तो पुण्याचाच असणार ना रे.
अरे काय पुणे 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 लावले रे. इधर आ, इधर आ, इधर आ, तेरा हाथ दिखा.
ना?
ये देख, ये देख, देख, ये देख, अरे इधर देख, देख ये पुणे का आदमी है, देख ये मुंबई का आदमी, इसका खून मिला दिया तो बता इसमें से पुणे वाला कौन सा और मुंबई वाला कौन सा है.
अरे किधर देखो?
अरे अगर बनाने वाले ने फर्क नहीं किया है तो तू कौन होता है फर्क करने वाला? हाँ मंद उडान टप्पू.
मूर्ख, बावळट, वेड्या,
बोला बोला,
याची अक्कल गुडघ्यात आहे का रे?
आमचं झालंय बरं का.
झालं काय? हे म्हणताय लो तुम्ही असाल पुण्याचे, पण आपण ना आपण मुंबईत आहे आणि आमच्याकडे
हो हो माहिती आहे, समुद्र आहे.
हो हो माहिती आहे, समुद्र आहे.
अहो काळ्या समुद्रात आणि निळ्या समुद्रात फरक हा. कधीतरी आमच्या कोकणात येऊन बघा. हा आणि काय रे, अरे बाजू करे, तुझं नाव काय?
हा.
मुस्कान फोडतलाय.
एमसी बारक्या इन the house.
त्यात तुझं नाव खायचं, तुझ्या बापाशीचा खायचं आणि तुझं आडनाव खायचं रे.
बच्चे ना कॉमेडी कर ना का?
ए कॉमेडी नाही करू ना, तोडतोड मारतले ती लोक.
आप, आपल्याला कॉमेडी येते. आपण जेव्हा जन्माला आलो तेव्हा आईला आई म्हणण्याच्या आधी संता म्हणतात जेव्हा काय बोलायला.
अतिशयोक्ती केलं तरी कुत्र्यासारखे मारतात आहे. तर बघ तुका विजा गावाचं नाही. चल धडे, चल धडे बाजू बरोबर चल. आता चौथी कस्टमर येता.
हम्म.
आवाज येता काय रे तुमका?
कोण येत?
अरे कोणतरी चलता.
कोणीतरी येत असणार. अन्न अन्न टॉर्च सापडला अण्णा.
ए मेला धोता का तो?
हा? हा?
अरे सोड माका गो.
अण्णा, बी केअरफुल अण्णा.
हे तुका घाबरले असती पण मी कोकणी माणूस असत, भूता वांगडा दा माडी पिणारो माणूस असत. नाव काय सांग तुझा?
मी टाणाणाणाणा.
कळलं मला, कळलं मला, कळलं.
अरे अरे, सांगून तर जा.
गेलो, नांदगावात गेलो, आता साडेसातची बस.
अरे यार.
कळलं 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 कळलं
इलो.
लवकर सांग, लवकर सांग रे
कळलं.
हा.
चिमण्या.
हा गौरव रे.
हट तुझं वाकडं नाही तो. मी काय हळू येऊन. अरे बा, पडतो काय मी असं काही केलंय काय? नाही ना. अरे एवढी बरी साडी नेसलंय,
साडी नेसलय, गजरो माळलय,
गजरो माळलंय, मेकअप केलंय.
मेकअप केलंय.
परत जर मला गौरव मोरे म्हटलं ना, शाप नाही करी. काय समजलं?
ते ते- ते- ते समजलं ताई, पण तुम्ही नक्की आहात तरी कोण?
मी ता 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 सेवंता.
नमस्कार मंडळी आणि मान्यवर, मी तुमची माफी मागतो. एवढी भारी एंट्री देऊन स्वतः तर मेलीच, पण जाता जाता विनोदाने मारून गेली मरता.
विधात्या, का रे तू एवढा निष्ठुर झाला? अरे असा विनोद ऐकण्याआधी आमच्या कानात खिळे कानाई टोकले. चल रे बारक्या.
टुनुक टुनुक.
ए
बीट द्या बीट.
हम्म.
एंट्रीची पाहून घाबरली दीपांजली, तिच्या विनोदासाठी वाहतो आपण श्रद्धांजली.
अंजलि, अंजलि, मैं तो हो नहीं सकता और तुम मुझे मैं होने नहीं दूंगा.
शी,
रोको, मस्ती का इशारा. Am I audible? Uh, Anjali, uh, Anjali.
त्यात काहीतरी अडकलं असं वाटतं. जाऊन पूर्ण करून ये.
दुसरं कर रे बाळा, दुसरं कर रे चिमण्या.
अंजलि, मैं तुमसे बहुत प्यार करता हूँ. हम जिंदगी कौन पिएंगे. You are fantastic and so am I. हम दोनों की जोड़ी धूम मचा देगी. Yeah, what do you say?
झाला वाटोळा. म्हणजे उद्या लगीन करून कोर्टात गेलोय तर माझं तर एकच अंक घेती, पण याच्या दोन म्हणजे दोन दोन गो. शिगे बाय, असंही काहीतरी नको माका.
अरे मेल्या, तू शाहरुख असा शाहरुख मारून दितलय, कुर्ल्यातलो शाहरुख नाही.
क्या मियां बिर्याणी खाली असं?
अरे मन्नत मधलो शाहरुख, मन्नत मधलो जा.
अंजलि, अंजलि, तुम इन लोगों के बातों पे ध्यान मत दो, जस्ट इग्नोर देम, क्योंकि मैं हूं ना. अंजलि, देखता कुछ मैं
मेल्या! पण माझ्याच नाही ना मी भूत असे म्हणून अण्णा विजो माकाच हयो, माका परदेशात जाऊचा.
गो तुका कशा हय होयचा? हो बट सोळा म्हटलं की दोन सेकंदात पोचतलं.
अण्णा सगळ्या भूतान मागितलं नाही अण्णा, म्हणून विजो माकाच हयो आणि माका बय म्हणजे बय म्हणजे बय.
ओ होय, तुकाच दितले हा, हेंका कोणा सांगा नको.
होय ना?
अन्ना, तर असंच असेल तर आमका पण वीजो.
नक्की
वय म्हणजे वय म्हणजे वय अण्णा. अण्णा अहो मला विजा द्या हो.
अन्ना, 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 come with me, Anna.
अहो मुलाला भेटायला
Anna,
Anna, मैं तुम्हें लेकर जाऊंगा.
अण्णा विजा द्या हो, विजा द्या विजा.
अन्ना,
अण्णा अहो विजा द्या.
अरे थांबा, काय चालला तुमचा? ए तुझा काय सांग, काय झाला सांग.
नको रे
Mannu के visa. I, I, I really love you, visa. मैं आंखें बंद करता हूं तो वीजा का ऑफिस देखता हूं, आंखें खोलता हूं तो तो वीजा ऑफिस देखना चाहता हूं. I, I, I really, really.
अण्णा अहो मला मुलाला भेटायला जायचं हो, विजा द्या हो.
अरे, अरे मेरी बात,
जा तुझी एकांकिकेची प्रॅक्टिस तिकडे जाऊन कर, जा जा तिकडे जा, चल तिकडे.
अरे पर मेरी बात, अरे हम्म, हम्म.
अण्णा अहो मला माझ्या नातीला भेटायला जायचं हो. चिमणे तुझी तुझा चिमणी आहे, तुझा चिमणी आहे, मग कशाला मध्ये मध्ये तोच बोलते?
नाही नाही
अण्णा अहो विजा मिळाला तर बरं होईल हो.
हा बोला.
आता बोल.
अगो बोल. बरं बारक्या तुझा काय, तुझा बोल.
हे म्हणता बेलवलकर थोडा बीट दे.
अरे नाही रे, आता तुफान दमलंय रे.
बेलवलकर के टाउन साठी
हम्म.
अरे अरे काय रे?
रॅपरला आपल्याकडे म्हणतात छपरी. आपला पत्ता एकच, नाक्यावरची टपरी. इधर की सारी लड़कियां मेरे को काय टोकरी, बाहर से लाएगा अपन फॉरेन की छोकरी.
झाला झाला सगळ्यांचा करून झाला. माका एक बोलाचा बोला, म्हणजे तुमका वाईट वाटत नाही तर सांगत.
हाँ, हाँ, हाँ,
ह्या विजाचं ऑफिस तुमका दिसता ना, या खोटा?
हाँ, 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 हाँ,
ओ ऐका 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 ऐका,
हाँ, पप्पू, तुझा फाड पप्पू.
अरे नाही रे चिमण्या.
ओ ओ ओ ओ थांबा तरी, ओ ऐकान तरी घ्यावा. तुमच्यासारख्यांचा काय चालला माहिती हा? खाकेत कळसा आणि परदेशी वळसा. ओ नसलेल्या गोष्टी शोधण्यापेक्षा असलेल्या गोष्टीचा तरी उपभोग करून घ्यावा. आणि काय हो शाहरुख साहेब, तुम्ही बाहेर बाहेर देशात जाऊन शूटिंग करतास मा? ओ कधीतरी कोकणात येऊन बघा. ओ कोकणासारखा निसर्ग तुमका खयक मिळायचा नाही.
आणि काय हो रॅप भाऊ, तुम्ही रॅप करतास, कधीतरी गणपती केव्हा टाळ घेऊन बसा, बघा कशी मजा येते ती. अहो ही जशी कला ना तशी आपली कला पण साता समुद्रा पार नेवा. कशी तर वस्त्र हरणासारखी. हो चिऱ्याच्या घरात राहणारो साधो पोरगो जेव्हा परदेशात जाऊन फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये जरी राहतो ना तेव्हा आमका पण त्याचो अभिमान वाटता. आणि हो नटसम्राट भाऊ, तो आता झिलाचो विषय सोडून द्यावा. हो मी तुमका एक सांगा, तुमचो झील जर कोकणातलो राहणारो असतो ना तर जगाच्या पाठीवर खय रवान दे गणपती आणि शिंगम्याक कोकणातच दिलो असतो तुमका भेटात. आणि गो बाय शेवंता, माका माहित आहे काही अक्करमाशी लोकांमुळे ना कोकणात फक्त भूताच म्हणून ओळखला जाता. पण एक लक्षात ठेव, ह्यो तुका अण्णांचो शब्द हा. नाही कोकणात येऊचा भूत सगळ्यांच्या मनात घातलंय तर माझा पण नाव अण्णा नाही. कळला? अरे ह्याच पर्यटनासाठी नितेशजी साहेब झटतत, फक्त मदत नाही करणार तर स्वतः कोकणी माणूस असल्यामुळे पुढाकार घेतात. साहेब खूप खूप धन्यवाद. अरे म्हणून सांगतोय, चार दिवस येऊन जीवाचा कोकण करूया आणि अख्ख्या जगात मिळवून सांगूया, येवा
कोकण आपलं
लोका परदेशी जातत हो नाकवा,
ओ लोक परदेशी जातात हो नाखवा,
ओ ह्यांका समृद्ध कोकण दाखवा.
ओ एक समृद्ध कोकण दाखवा.
ओ लोका परदेशी जातत हो नाकवा, ओ ह्यांका समृद्ध कोकण दाखवा. अय्या हो, अय्या हो, अय्या हो, रांगडेकर अरे वा, अय्या हो.